Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आजच्या पत्रकार परिषदेचा प्रयोजन काय, तर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि इंदापूर आणि इंदापूरच्या परिसरात ज्यांनी सामाजिक कामाचे ज्यांनी जाळं उभं केलं आहे ते सामाजिक कार्यकर्ते advocate राहुल मखरे यांच्यावर इंदापूर पोलीस स्टेशन येथे गेल्या 2-3 दिवसापूर्वी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. राहुल मखरे हे पक्षाचे प्रवक्ते आहेतच, त्याचबरोबर ते advocate आहेत. पक्षकाराला त्या पक्षकाराला पक्षकाराचा सेफगार्ड करणं हे वकिलाचं काम असतं, ते व्यवसायातला एक भाग आहे. पक्षकाराच्या दृष्टीने पक्षकाराला मदत केली म्हणजे वकील आरोपी होतो असं काही नाही. पक्षकाराला कायदेशीर सल्ला देणं, कायदेशीर मदत करणं हे ॲडव्होकेटचं कामच आहे आणि त्यासाठीच वकिली करत असतो. तर या खटल्याची सगळी पार्श्वभूमी आपणाला माहीत आहे आणि त्या खटल्याची फिर्यादी आपल्यासमोर आहे. या फिर्यादीत आणि फिर्यादीच्या अनुषंगाने जर खटल्याचं विवेचन केलं तर advocate राहुल मखरे यांचा अर्थार्थी त्या गुन्ह्याशी कोणताही संबंध नाही. प्रथम दर्शनी advocate राहुल मखरे यांना सदर गुन्ह्यात आरोपी करावं असं कुठेही काही एव्हिडन्स त्यांच्या विरुद्ध नाही. प्रथम FIR जर पाहिली तर FIRमध्ये राहुल मखरे यांचा कुठेही उल्लेख नाही. असं असताना सदर आरोपी जे पत्रकार म्हणून तानाजी करचे नावाचे पत्रकार आहेत त्यांना अटक केल्यानंतर त्यांचा जो सेकंडरी रिमांड रिपोर्ट आला इंदापूर कोर्टात, त्या रिमांड रिपोर्टमध्ये आरोपी नंबर 2 म्हणून राहुल मखरेंचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे सुरुवातीला FIRमध्ये नाव नसताना आरोपी नंबर 2 म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आहे आणि हे आरोपी केलं गेलं हे कुठल्या तरी पॉलिटिकल प्रेशरमुळं किंवा इन्फ्लुएन्समुळं केलं आहे असं आमचं मत आहे. राहुल मखरेंचं एकंदर सामाजिक काम आणि त्यांचं एकंदर सगळं पाहता त्यांना ह्या गुन्ह्यात म्हणजे काही कारण नसताना आरोपी केलं त्याबद्दल इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही त्याचा निषेध करतो. भारतीय न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. ते स्वतः वकील आहेत, आज त्यांचाही न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. आम्ही सदर प्रकरणाबाबत मुंबई उच्च न्यायालयात सदरची FIR जे आम्हाला आरोपी नंबर राहुल मखरे यांना आरोपी नंबर 2 केले त्याच्या विरुद्ध सदरची FIR squash व्हावी, रद्द व्हावी म्हणून रितसर आम्ही हायकोर्टाकडे तक्रार करणार आहोत. त्याचबरोबर या प्रकरणात काही दोष नसताना त्यांना आरोपी का केलं आणि त्यांना आरोपी करण्यासाठी कोणाचं प्रेशर होतं का? प्रथमदर्शनी कुठलाही पुरावा नसताना डायरेक्ट एका प्रतिष्ठित माणसाला एखाद्या सिरियस गुन्ह्यात आरोपी करणं त्याच्या सगळ्या पॉलिटिकल करिअरला, सामाजिक करिअरला बाधा आणण्यासारखं आहे. आणि ह्या मागं कुणाचं षडयंत्र आहे का याचाही तपास झाला पाहिजे. आम्ही रितसर तर न्यायालयात चाललो आहे, न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे, न्यायालयाकडून आम्हाला न्याय मिळेल. पण अशा घटना आपल्या इंदापूर परिसरात पूर्वी कधी घडत नव्हत्या. सामाजिक कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होणं ही काही चांगली गोष्ट नाही. सामाजिक कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाल्यावर समाज प्रबोधनाचं जे काम तो सामाजिक कार्यकर्ता करत असतो त्याला कुठंतरी आडकाठी निर्माण होते, त्याला कुठंतरी ब्रेक लागतो. आणि एक चांगला समाज, आदर्श समाज जर निर्माण व्हायचा असेल तर अशा गोष्टी होऊ नयेत आणि करू नयेत असं आमचं सगळ्यांचं मत आहे. आदरणीय सुप्रियाताईंना इंदापूर तालुक्याचे नेते आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब, एक आदरणीय जयंत पाटील साहेब, या सगळ्यांना या सगळ्या स्थितीची कल्पना दिलेली आहे. त्यांना सगळी ही पूर्वकल्पना दिलेली आहे. अशा प्रकारे इथं गुन्हा दाखल झालेला आहे त्याची माहिती त्यांना दिलेली आहे आणि त्याबद्दल त्या अनुषंगाने त्या त्या पातळीवर ते कोणाला काय करा म्हणजे कोणाला त्याची माहिती द्यायची ते ते करतीलच. पण इथं इंदापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राहुल मखरेसारख्या सामाजिक कार्यकर्त्यावर काही कारण नसताना जो गुन्हा दाखल झाला त्याचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.